नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, इंजिनिअरिंग कॉलेज आणि फॉरेन लँग्वेज शिक्षण.
हं, ऐकायला थोडं अनपेक्षित वाटतं नाही का?
हो ना, पण सातारा येथील अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये, म्हणजे ए जी सी ईमध्ये एक खास फॉरेन लँग्वेज क्लब चालवला जातो. आज आपण याच उपक्रमावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
आपल्याकडे या क्लबबद्दलची माहिती आहे, जी म्हणजे कॉलेजच्या काही नोंदींमधून मिळालेली आहे. आणि आज आपल्याला हे समजून घ्यायचंय की अ, अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना जर्मन, जापानी किंवा फ्रेंच या भाषा शिकवण्यामागे काय विचार असेल आणि याचा त्यांच्या फ्युचरवर आणि एकूणच इंजिनिअरिंग फील्डवर काय परिणाम होतो.
हं. बरोबर.
कारण बघा ना, इंजिनिअरिंग म्हणजे काय? टेक्नॉलॉजी, कोडिंग, मशीन्स, त्यात परदेशी भाषा कुठे आली?
हां.
असा प्रश्न पडू शकतो अनेकांना.
हो, सहज पडू शकतो.
तर चला मग आज या अभियांत्रिकी आणि भाषेच्या, काय म्हणतात त्याला, जरा हटके कनेक्शनचा अर्थ शोधूया.
सुरुवात करूया.
अ, सुरुवात करूया या कॉलेजच्या विजनपासून. समर्थ एज्युकेशनल ट्रस्ट आणि त्यांचे अध्यक्ष श्री अरविंद गवळी म्हणजे दादा आणि सचिव श्री निशांत गवळी भैया यांनी ए जी सी ईमध्ये फक्त आधुनिक शिक्षण नाही, तर विद्यार्थ्यांना ग्लोबल स्पर्धेसाठी तयार करण्याचं ध्येय ठेवले असं दिसतंय.
अगदी. त्यांची ती दूरदृष्टी आहे.
म्हणूनच तिथे स्मार्ट क्लासरूम्स आहेत, चांगल्या लॅब्स आहेत, डिजिटल लायब्ररी, इनोव्हेशन हब अशा सुविधा दिसतात. पण ह्या सगळ्यात हा फॉरेन लँग्वेज क्लब हा विचार कसा आला असेल? हे थोडं वेगळं नाही वाटत?
खरं तर हे आजच्या काळाची गरज आहे असं मला वाटतं. म्हणजे बघा, ग्लोबलायझेशनमुळे जग किती जवळ आलंय. आता फक्त आपल्या देशापुरता विचार करून चालणार नाही.
हम्म बरोबर.
इंजिनियर्सना अनेकदा इंटरनॅशनल कंपन्यांमध्ये काम करावं लागतं, मल्टीकल्चरल टीम्समध्ये. मग तिथे फक्त टेक्निकल स्किल असून कसं चालेल? कम्युनिकेशन महत्वाचं आहे, दुसऱ्या कल्चरला समजून घेणं महत्वाचं आहे.
अच्छा, म्हणजे ही गरज आहे म्हणायचंय.
हो, आणि याच गरजेतून या क्लबची कल्पना आली असावी. आणि जर्मन, जपानी, फ्रेंच या भाषा निवडण्यामागे पण खास कारणं आहेत. Automobile, robotics, A I, electronics, aerospace, I T या सगळ्या महत्त्वाच्या इंडस्ट्रीजमध्ये जर्मनी, जपान, फ्रान्स हे देश खूप पुढे आहेत.
हां, हे खरंय.
आणि या देशांशी भारताचे औद्योगिक संबंध पण वाढत आहेत. पण मुद्दा फक्त नोकरीचा नाहीये.
मग काय?
खरा महत्त्वाचा मुद्दा आहे की या भाषा शिकल्यामुळे विद्यार्थ्यांना त्या देशांमधले latest research papers, technical manuals, design standards हे सगळं थेट वाचता येतं.
ओ अच्छा, म्हणजे ट्रान्सलेशनवर अवलंबून न राहता.
अगदी. मूळ ज्ञानापर्यंत पोहोचता येतं. विचार करा, एखाद्या जर्मन कंपनीचं लेटेस्ट डिझाईन डॉक्युमेंट थेट जर्मनमध्ये समजून घेता येणं हे किती मोठा ॲडव्हान्टेज आहे.
अरे वाह! म्हणजे हा फक्त भाषांतराचा प्रश्न नाहीये, तर थेट नॉलेज सोर्सपर्यंत पोचण्याचा मार्ग आहे. हे खरंच इंटरेस्टिंग आहे. पण मग असा उपक्रम यशस्वी करायला अ, कॉलेज प्रशासनाचा पाठिंबा लागतो नाही का? तो कसा मिळाला असेल? नक्कीच.
त्याशिवाय शक्य नाही. आणि अ, दिसतंय की या उपक्रमाला संस्थेच्या अगदी वरच्या नेतृत्वापासून, म्हणजे अध्यक्ष, सचिव यांच्यापासून ते सगळ्या डिपार्टमेंट्सपर्यंत सगळ्यांचा सक्रिय पाठिंबा आहे.
हं.
प्राचार्य डॉक्टर शरद मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली, कॅम्पस डिरेक्टर श्री वैभव राऊत यांचा कोऑर्डिनेशनमधून आणि महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळे डीन्स, मग ते अकॅडमिक्सचे डॉक्टर विशाल हिंगमिरे आणि श्री सुहास पाटील असोत, स्टुडंट अफेअर्सच्या डॉक्टर दीपाली शिंदे, इंडस्ट्री रिलेशन्सचे डॉक्टर तुषार शेंडे किंवा रिसर्च अँड डेव्हलपमेंटच्या डॉक्टर गायत्री मिराजकर, सगळ्यांनी मिळून याला सपोर्ट दिलाय.
म्हणजे पूर्ण टीम एफर्ट आहे हा.
हो, आणि श्री अभय काळे हे समन्वयक म्हणून काम पाहतात. I Q S C पण आहेच क्वालिटी कंट्रोलसाठी. म्हणजे ही एक पूर्णपणे संस्थेची बांधिलकी आहे, केवळ एक वेगळा उपक्रम नाही. छान. म्हणजे संपूर्ण संस्थेने मिळून हा कार्यक्रम उचलून धरला आहे. आता जरा विद्यार्थ्यांच्या फायद्यांबद्दल बोलूया. या भाषा शिकल्याने त्यांच्यासाठी नक्की कोणत्या संधी उघडतात? फक्त त्याच देशांमध्ये की अजून कुठे?
संधी खूप आहेत आणि त्या फक्त युरोप किंवा जपानपुरत्या नाहीत. पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे हायर एज्युकेशन. उदाहरणार्थ, जर्मनीत बऱ्याच चांगल्या पब्लिक युनिव्हर्सिटीजमध्ये इंजिनिअरिंग शिक्षण जवळपास मोफत आहे.
हो, हे ऐकलंय.
पण तिथे ॲडमिशनसाठी किंवा नंतर टिकून राहण्यासाठी जर्मन भाषेची कमीत कमी ए वन किंवा ए टू लेवल, म्हणजे अगदी बेसिक ओळख असणं गरजेचं ठरतं. बऱ्याचदा ती अटच असते.
अच्छा.
तसंच फ्रान्समध्ये aerospace, data science, A I यांसारख्या क्षेत्रात खूप संधी आहेत. फ्रेंच येत असेल तर कॅम्पस फ्रान्स किंवा इरास्मस प्लस सारख्या स्कॉलरशिप्स मिळणं सोपं होतं.
हम्म.
आणि जपान जपान तर रोबोटिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये जगातलं मोठं नाव आहे. तिथे जे एल पी टी म्हणजे जपानी भाषा प्रवीणता चाचणीमध्ये चांगली लेवल मिळवलेल्या इंजिनियर्सना खूप मागणी आहे. त्या परीक्षा पास झाल्या की जपानमधील कंपन्यांमध्ये किंवा रिसर्च प्रोजेक्ट्समध्ये संधी वाढतात.
म्हणजे त्या त्या देशातल्या संधी तर स्पष्ट आहेत.
हो, आणि या तीन देशांच्या पलीकडे पण बघितलं तर नेदरलँड्स, इटली, स्वित्झर्लंड सारखे युरोपियन देश आहेत, जिथे टेक्निकल ज्ञान आणि भाषिक कौशल्य दोन्ही असणाऱ्यांची गरज आहे.
युरोप आणि जपान हे तर ठीक आहे, पण तुम्ही म्हणालात की संधी फक्त इथेच नाहीत. अमेरिकेसारख्या देशात जिथे इंग्रजी चालतं, तिथे या भाषांचं काय महत्त्व? हे थोडं अनपेक्षित आहे.
बरोबर. आपल्याला वाटतं अमेरिकेत फक्त इंग्रजी बास आहे, पण तिथेही Google, I B M, Boeing, Tesla, Microsoft यांसारख्या मोठ्या कंपन्यांचे ऑपरेशन्स जगभर आहेत.
हो, ते आहेच.
त्यांच्या टीम्समध्ये वेगवेगळ्या देशांचे लोक असतात. मग अशावेळी जर तुम्हाला फ्रेंच किंवा जर्मन येत असेल तर तुम्ही इंटरनॅशनल टीम्समध्ये जास्त इफेक्टिव्हली काम करू शकता.
काही स्पेसिफिक प्रोजेक्ट्समध्ये, समजा युरोपियन मार्केटसाठी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल किंवा डॉक्युमेंटेशन असेल, तिथे या भाषा उपयोगी पडतात.
अच्छा, असं आहे होय.
इतकंच नाही, तर अमेरिकेत एम एस किंवा पी एच डीसाठी अप्लाय करताना जर तुमच्याकडे एखादी फॉरेन लँग्वेज स्किल असेल, तर त्याचा फायदा रिसर्च असिस्टंटशिप किंवा इंटरनॅशनल इंटर्नशिप मिळवण्यासाठी होऊ शकतो. अगदी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, आयर्लंडमध्ये सुद्धा A I, sustainability, renewable energy यांसारख्या क्षेत्रांत ग्लोबल लेव्हलवर संवाद साधू शकणाऱ्या इंजिनियर्सना प्राधान्य मिळतंय.
म्हणजे खरंच या भाषा शिकणं म्हणजे फक्त एक सर्टिफिकेट नाही, तर जगभर कुठेही काम करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी स्वतःला तयार करणं आहे. बरं, आता या क्लबच्या उद्दिष्टांबद्दल आणि ते नक्की काय काय करतात याबद्दल बोलूया. त्यांची मुख्य ध्येय काय आहेत?
हम्म त्यांच्या माहितीनुसार पाच मुख्य उद्दिष्टे दिसतात. एक म्हणजे इंजिनिअरिंगमध्ये परदेशी भाषा का महत्त्वाच्या आहेत याबद्दल अवेअरनेस वाढवणं.
हं.
दुसरं, विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल परीक्षांसाठी तयार करणं, जसं जर्मनसाठी ग्योथे सर्टिफिकाट, जपानीसाठी जे एल पी टी आणि फ्रेंचसाठी डेल्फ. ही मान्यताप्राप्त सर्टिफिकेट्स आहेत.
ओके.
तिसरं, परदेशी शिक्षण, स्कॉलरशिप्स आणि इंटर्नशिपसाठी गायडन्स देणं. चौथं, इंटरनॅशनल रिसर्च आणि कल्चरल एक्सचेंजला प्रोत्साहन देणं.
आणि पाचवं?
आणि पाचवं, सगळ्यात महत्त्वाचं, असे इंजिनियर्स तयार करणं जे टेक्निकली तर सक्षम असतीलच, पण भाषिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही जगाशी जुळवून घेऊ शकतील.
ही उद्दिष्टे चांगली आहेत, पण मग ही साध्य करण्यासाठी ते नक्की काय उपक्रम राबवतात? फक्त भाषा शिकवतात की अजून काही?
Training A one A two level आहेच, त्यात उच्चार, व्याकरण शिकवतात. पण महत्त्वाचं म्हणजे ते त्या त्या इंडस्ट्रीशी रिलेटेड टेक्निकल वोकॅब्युलरीवर पण फोकस करतात.
अच्छा, म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला जर्मन शिकताना ऑटोमोबाईल इंडस्ट्रीतले शब्द शिकवले जातील, असं काहीसं?
अगदी बरोबर. तसंच ग्योथे इन्स्टिट्यूट, अलायन्स फ्रेंचे आणि जापानी भाषा संस्थांमधले एक्सपर्ट्स येऊन गेस्ट लेक्चर्स देतात. आणि एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ते टेक्निकल ट्रान्सलेशन वर्कशॉप्स घेतात.
ते काय असतं नक्की?
त्यात विद्यार्थ्यांना खरंखुरं इंडस्ट्रियल मॅन्युअल किंवा रिसर्च पेपर त्यांच्या मूळ भाषेत, म्हणजे जर्मन, फ्रेंच किंवा जापानीत वाचायला आणि समजून घ्यायला शिकवतात.
अरे वा, म्हणजे थेट प्रॅक्टिकल अनुभव.
हो, एकदम हँड्स ऑन. तसेच इंटरनॅशनल वेबिनार्स होतात, ज्यात विद्यार्थी युरोप, जपान, अमेरिकेतल्या प्रोफेशनल्सशी डायरेक्ट बोलू शकतात. कल्चरल आणि इनोव्हेशन डे साजरे करतात, जिथे जर्मन इंजिनिअरिंगची अचूकता, जपानी कामाची शिस्त किंवा फ्रेंच डिझाईनमधली क्रिएटिव्हिटी यावर चर्चा, कार्यक्रम होतात.
यामुळे फक्त भाषा नाही, तर त्या संस्कृतीची पण ओळख होते, बरोबर?
अगदी. आणि परीक्षा तयारीवर तर लक्ष असणारच. ए वन, ए टू आणि जापानीसाठी N five, N four, J L P टीमधल्या सुरुवातीचा लेव्हल्स या परीक्षांसाठी मार्गदर्शन केलं जातं.
हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं ते म्हणजे त्यांचे कोलॅबोरेटिव्ह प्रोजेक्ट्स.
यात भाषा आणि इंजिनिअरिंग एकत्र येतं.
उदाहरणार्थ?
समजा एखादा रोबोटिक आर्म बनवून त्याला जपानी किंवा जर्मन कमांड्सवर चालवणं किंवा फ्रेंच डिझाईन प्रिन्सिपल्स वापरून एखादा प्रोटोटाईप बनवणं, असं काहीतरी.
हे भारी आहे. म्हणजे हे सगळं ऐकून असं वाटतंय की हा क्लब विद्यार्थ्यांना फक्त भाषा नाही शिकवत, तर त्यांना एका वेगळ्या प्रकारे घडवतोय. याचे नेमके परिणाम काय दिसतात विद्यार्थ्यांवर?
तर कॉन्फिडन्सने आणि इफेक्टिव्हली बोलायला शिकतात.
हम्म.
दुसरं, फॉरेन युनिव्हर्सिटीजमध्ये ॲडमिशन घेणं किंवा इंटर्नशिप मिळवणं त्यांच्यासाठी सोपं होतं, कारण त्यांच्याकडे एक एक्स्ट्रा स्किल असतं.
हो, नक्कीच.
तिसरं, ते इंटरनॅशनल आर एन डी प्रोजेक्ट्समध्ये किंवा टेक्निकल स्टार्टअप्समध्ये सहभागी व्हायला अधिक सक्षम होतात. चौथं, त्यांना ग्योथे सर्टिफिकाट, जे एल पी टी, डेल्फ यांसारखी इंटरनॅशनल रेकग्निशन असलेली सर्टिफिकेट्स मिळतात, ज्यामुळे त्यांच्या सीव्हीला व्हॅल्यू येते.
हम्म.
पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन त्यांच्यात लीडरशिप क्वालिटीज, टीम वर्क आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कल्चरल इंटेलिजन्स, म्हणजे वेगवेगळ्या संस्कृती समजून घेण्याची आणि त्यांच्याशी जुळवून घेण्याची क्षमता डेव्हलप होते.
कल्चरल इंटेलिजन्स हा शब्द महत्वाचा आहे.
हो. थोडक्यात, या क्लबमधून बाहेर पडणारा विद्यार्थी हा केवळ एक इंजिनियर नसतो, तर तो एक ग्लोबल इनोव्हेटर, कम्युनिकेटर आणि कोलॅबोरेटर बनण्याच्या मार्गावर असतो.
हे खरंच एका इंजिनियरच्या पारंपरिक व्याख्येच्या खूप पुढे जाणार आहे. बरं, या क्लबची रचना कशी आहे आणि ते कोणत्या संस्थांसोबत काम करतात, थोडक्यात सांगता येईल?
हो, हा क्लब कॉलेजच्या ह्युमॅनिटीज आणि कम्युनिकेशन स्किल्स डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतो. जसं आधी म्हणालो, प्राचार्य आणि डीन यांचं मार्गदर्शन आहेच. श्री अभय काळे फॅकल्टी कोऑर्डिनेटर आहेत.
हम्म.
वेगवेगळ्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे प्रोफेसर्स टेक्निकल ॲडवायझर म्हणून मदत करतात आणि विद्यार्थ्यांची स्वतःची एक कमिटी आहे, जी हे सगळे उपक्रम ऑर्गनाईज करण्यात पुढाकार घेते.
आणि त्यांचे सहयोगी भागीदार?
हो, तेही महत्वाचे आहेत. जर्मनसाठी ग्योथे इन्स्टिट्यूट, फ्रेंचसाठी अलायन्स फ्रान्सेज आणि जॅपनीजसाठी एम ओ सी I नावाची एक संस्था आहे आणि जपान फाउंडेशन यांच्यासोबत ते काम करतात. यांच्या मदतीने विद्यार्थ्यांना स्टँडर्ड शिक्षण आणि ग्लोबल ओळख मिळायला मदत होते.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय काढायचा? सातारा येथील अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधला हा फॉरेन लँग्वेज क्लब म्हणजे फक्त एक छंदवर्ग नाही.
मुळीच नाही.
हे एक स्ट्रॅटेजिक पाऊल आहे जे भविष्यातल्या इंजिनियर्सना तयार करतंय. असे इंजिनियर्स ज्यांच्याकडे फक्त टेक्निकल स्किल्स नाहीत, तर भाषिक आणि सांस्कृतिक समज पण आहे.
अगदी बरोबर.
आणि याच संस्थेच्या नेतृत्वाची श्री अरविंद गवळी दादा आणि श्री निशांत गवळी भैया यांची दूरदृष्टी आणि सपोर्ट खूप महत्वाचा आहे. तसेच प्राचार्य डॉक्टर मुळीक यांच्यापासून ते समन्वयक श्री काळे आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी यांच्या एकत्रित प्रयत्नांशिवाय हे शक्य नाही. जसं आपल्या माहितीमध्ये म्हटलं आहे, या सगळ्यांचं योगदान महत्वाचं आहे.
खरे, या सगळ्या चर्चेनंतर एक विचार येतो मनात.
आपण इंजिनिअरिंगला नेहमी एक प्युअरली टेक्निकल फील्ड मानतो, पण या क्लबचं उदाहरण पाहिल्यावर प्रश्न पडतो की भविष्यात यशस्वी होण्यासाठी इंजिनियर्सला फक्त टेक्निकल भाषा, म्हणजे कोडिंग लँग्वेजेस वगैरे येऊन पुरेल का?
हम्म, चांगला प्रश्न आहे हा.
की मानवी संवादाच्या या भाषा शिकणंही तितकंच गरजेचं ठरेल? कारण तंत्रज्ञान जग जवळ आणताय, पण लोकांना जोडण्यासाठी, एकत्र काम करण्यासाठी, एकमेकांना समजून घेण्यासाठी शेवटी मानवी भाषाच लागतात.
बरोबर.
कदाचित भविष्यातला खरा यशस्वी इंजिनियर तोच असेल जो मशीनशी आणि माणसांशी दोन्ही भाषांमध्ये प्रभावीपणे संवाद साधू शकेल. जसं आपल्या माहितीमधल्या एका वाक्यात म्हटलं आहे, परदेशी भाषा शिकणं म्हणजे केवळ संवाद साधणं नव्हे, तर ते जगभरातील ज्ञान, संस्कृती आणि नवोपक्रम यांना जोडणं आहे.
खूप छान विचार आहे हा.
हो, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.